पंढरपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी परिचारक गटाकडून मोठी फिल्डिंग लागली आहे, कारण पंढरपूरच्या जनतेने भालके गटाच्या सौ प्रणिताताई भालके यांच्या गळ्यात विजयाची माळ घातली आहे. मात्र बहुमत हे परिचारक गटाकडे देण्यात आलं आहे. त्यामुळे परिचारक गटाचाच उपनगराध्यक्ष होणार हे निश्चित झालं आहे. शासनाच्या आदेशानुसार पंढरपूर नगरपालिकेच्या सभागृहामध्ये हात वर करून उपनगराध्यक्ष पदाची निवड होणार आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये पंढरपूरच्या मतदारांनी आपला राग दाखवत क्रॉस वोटिंग केलं आणि प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक वार्डातून क्रॉस वोटिंग करत परिचारक गटाच्या उमेदवाराला विरोध केला आहे, विरोध दर्शवला आहे. त्यामुळं प्रत्येक वार्डातून प्रणिताताई भालके यांना लीड दिलेला आहे. त्यामुळे प्रणिताई भालके यांचा भरघोस मतांनी विजय झाला. खरं पाहिलं तर याच पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदारांनी बहुमत मात्र परिचारक गटाकडे दिलंय. तर ते किती नगरसेवक परिचारक गटाचे आणि किती नगरसेवक भालके गटाचे ते पण पाहणं गरजेचं आहे. तर भालके गटाकडं 11 नगरसेवक विजयी झालेत, तर एक अपक्ष उमेदवार निवडून आला आहे आणि तब्बल 24 नगरसेवक हे परिचारक गटाचे विजयी झालेत. त्यामुळे सभागृहामध्ये परिचारक गटाचंच बहुमत आहे. आपण अनेक समित्या जरी पाहिल्या तरी त्या परिचारक गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. प्रशासनाचा आदेशानुसार होणारी उपनगराध्यक्ष निवड ही येणाऱ्या 18 जानेवारीच्या आत घेण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे येत्या काही दिवसातच पंढरपूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदाची ही निवड होणार आहे आणि ही निवड सभागृहामध्ये हात वर करून करण्यात येणार आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेचा उपनगराध्यक्ष हा परिचारक गटाचाच असणार आहे निश्चित. त्यासाठी प्रत्येक नगरसेवकांनी फिल्डिंग देखील लावली आहे. मात्र यामध्ये नुसताच उपनगराध्यक्षपदाची निवड होणं महत्त्वाची नाही, तर भालके गटाला कसं अडचणीत आणता येईल, भालके गटाला काम करताना कसं रोखता येईल याचा अभ्यास असणारा उमेदवार परिचारक गटाकडून देण्यात येणार असल्याचं समजतंय.